केंद्रीय सामाजिक व न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मुंबई येथील निवासस्थानी जाऊन उपसभापती नीलम गोऱ्हे यांची सदिच्छा भेट घेतली. भेटीदरम्यान आठवले यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत मराठवाडा विद्यापीठाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ करावे या आंदोलनापासून सुरू झालेला ते आजपर्यंतच्या राजकीय प्रवासात जीवनातील अनेक चढउतार व आपला अनुभव कथन करत मार्गदर्शन केले. तसेच नीलम गोऱ्हे यांनी रिपब्लिकन पक्षापासून सुरू झालेली राजकीय वाटचाल व बाळासाहेब ठाकरे यांनी शिवशक्ती व भीमशक्ती कल्पनेचा केलेला उदय कसा झाला, यातून शिवसैनिक व भीमसैनिक यांचे निर्माण झालेले एकोप्याचे नाते याचा प्रकर्षाने उल्लेख केला. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत रिपब्लिकन पक्ष व महायुती अधिक जोमाने व नव्या उमेदीने काम करेल असा विश्वास दोघांनी व्यक्त केला. याप्रसंगी आठवले आणि नीलम गोऱ्हे यांच्या अनुभवाचा व राजकीय प्रवासाचा निश्चितच उपयोग होईल व पदाधिकाऱ्यांना आत्मविश्वास वाढेल असं मत उपस्थित महिला पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं. यावेळी शिवसेना उपनेत्या कला शिंदे, शिल्पा बोडके, विशाखा मोरे, शिल्पा वेले, वैष्णवी घाग, शीतल म्हात्रे, बिंद्रा, राजश्री मानविलकर हे विभाग प्रमुख व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
होता, पण त्याच्यामधून शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग झाल्यापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये सामायिक समो सामोपचार आणि चांगल्या पद्धतीची भूमिका तयार झाली. विधान परिषदेमध्ये सुद्धा आम्ही शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून कार्यक्रम घेतला, तर सगळे काही पाहुणे आले, काही आले नाहीत, पण आठवले साहेब स्वतः लगेच त्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, आणि खरं सांगायचं तर तुम्ही जे बरोबर कार्यकर्ते आहात त्याच्यामध्ये आमदारकी किंवा खासदारकी प्रत्येकाला स्वप्न असतं, पण त्या स्वप्नांचा विचार सोडून तुम्ही आठवले साहेबांच्या पाठीमागे उभे आहात. आणि दुसरीकडे मी असं बघते की दुसरेही नेते आहेत, त्यांच्याही बरोबर लोक आहेत, पण ते सगळं रोज त्याचं कुठेतरी तराजूमध्ये स्वतःला तोलत तोलत जे जात आहेत, त्याच्यामुळे खरं सांगायचं तर एक आमची आई गोष्ट सांगायची की म्हणजे दोन व्यक्ती असतात, एक माणूस असतो की तो शहाण्यासारखा वागत असतो आणि दुसरा माणूस जो आहे तो हातपाय आपटून गडाबडा लोळत असतो. असे काही नेते सुद्धा आहेत आपल्याकडे की जे अपरिपक्वपणे त्यांची भूमिका सगळी चाललेली असते. आणि अशा वेळेला एका अर्थाने आर पी आयने जे काही भूमिका घेतलेली आहे ती देशहिताच्या दृष्टीने घेतली आहे, पण याचा अर्थ त्यांना कायम सगळ्यांनी गृहीत धरावं अशातला अर्थ नाही आहे. आणि म्हणून आज मी कलाला पण म्हटलं.